लोकसभेचे 2029 पर्यंतचे 5 वर्षाचे खासदार आता ठरले. 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि यामध्ये महायुती तोंडावर आपटली असं म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण फक्त 48 पैकी 18 जागांवर महायुतीला समाधान मानावं लागले. त्यातील अनेक जागांवर कांदा प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी, आदिवासींचे प्रश्न हे सगळंच महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडलं. आणि यातीलच महाराष्ट्रातील निर्णायक ठरलेला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण, मराठा विरुद्ध ओबीसी वाद, मनोज जरांगे यांची भूमिका आणि त्याही पेक्षा जास्त मराठा मतदारांची भूमिका. महाराष्ट्रातील 3 मतदारसंघात मराठा आरक्षणाचा वाद प्रभाव चांगलाच पाहायला मिळाला होता आणि त्याच ठिकाणी उमेदवारांना अर्थात महायुतीच्या उमेदवारांना पराभव चाखायला मिळालाय. ते 3 मतदारसंघ कोणते, पराभूत झालेल्या उमेदवारांच्या पराभवाचं नेमकं कारण काय, खरंच त्यांच्या पराभवाचं कारण मनोज जरांगे आहेत का, मराठा आरक्षण खरंच आघाडीच्या पथ्यावर पडलं का, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. काही ठिकाणी महायुतीच्या नेत्यांचा पराभव झालाय आणि त्यांच्या पराभवासाठी मनोज जरांगे आणि मराठा आरक्षण कारणीभूत आहे असं सांगितलं जाते, याबद्दलच आपण बोलूयात. आता तुम्ही जर नोटीस केलं असेल तर मनोज जरांगे पाटील यांचं संपूर्ण आंदोलन काळात केवळ महायुतीतील नेत्यांशीच वाजलं होतं. जरांगे यांनी सातत्याने काही नेत्यांवर टीका केली होती. जरांगे यांनी नुसता महायुतीतील किंवा भाजपच्या नेत्यांवर टीका नव्हती केली, तर त्यांच्यावर गंभीर आरोप देखील केले होते. लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान मुंडे बहीण भाऊ आणि जरांगेंमध्ये देखील चांगलेच आरोप प्रत्यारोप झाल्याचं पाहायला मिळालं. मनोज जरांगे यांनी कुणाला मतदान करा हे सांगितलं नाही, फक्त त्यांनी मराठा विरोधी लोकांना पाडा असं आवाहन केलं होतं. मात्र त्यांच्या आंदोलनाचा सर्व रोख भाजप विरोधी होता असं म्हणलं तरी काय हरकत नाही. आता ते 3 मतदारसंघ कोणते जिथं मराठा मतदार गेम चेंजर ठरले पाहूयात. सगळ्यात मोठा फटका बसला तो म्हणजे जालन्यात. जालन्यात दानवेंच्या 25 वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावत कल्याण काळे निवडून आले. जालना लोकसभेच्या निकालाचं धक्कादायक वैशिष्ट्य म्हणजे रावसाहेब दानवे यांना एकाही विधानसभा मतदारसंघातून लीड मिळालेली नाहीये. रावसाहेब दानवे यांचं होम ग्राउंड असलेल्या भोकरदनमधूनही कल्याण काळे यांना लीड मिळाली आहे. आता बघा, जालना जिल्हा हा मराठा आरक्षण आंदोलनाचा केंद्रबिंदू ठरला होता. मनोज जरांगे पाटील हे याच जिल्ह्यातले आहेत. जरांगे यांचं आंतरवाली सराटी हे गाव जालना लोकसभा मतदारसंघातच येतं. त्यात मी वर सांगितलं त्याप्रमाणे जरांगेंनी आवाहन केल्याने दानवेंच्या विरोधात लाट तयार झाली. शिवाय जालन्यातील मंगेश साबळे हे मराठा आरक्षण आंदोलनाचेच नेते होते आणि त्यांनी देखील ही लोकसभा निवडणूक जालन्यातून लढवली आणि त्यांना तब्बल 1,42,000 मतं मिळाली, जी निश्चितच दानवेंसाठी पराभवाचं कारण ठरली. सुरुवातीपासूनच दानवेंच्या विरोधात वातावरण होतं आणि अखेर मराठा आरक्षणाचा चांगलाच फटका दानवेंना बसला असं सांगण्यात येत आहे. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो परभणीचा. परभणीमध्ये बंडू जाधव अर्थात संजय जाधव हेच बॉस हे पुन्हा एकदा दिसून आले. परभणीतून संजय जाधव यांनी हॅट्रिक पूर्ण केली आहे आणि महायुतीकडून उभ्या असणाऱ्या जानकरांचं मात्र खासदारकीचं स्वप्न भंगले. त्यांच्या विजयासाठी नरेंद्र मोदींनी परभणीत सभाही घेतली होती, पण त्यांचा पराभव झाला आणि याचे एक कारण म्हणजे मराठा आरक्षण.
मी असं म्हणण्याचं कारण म्हणजे मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी असा जातीय संघर्ष देखील पाहायला मिळाला. स्वतः बंडू जाधव यांनीच निवडणूक निकालापूर्वीच बंडू जाधव यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा मला फायदा झाल्याचं म्हणलं होतं. तर जानकरांनी देखील जरांगेंच्या आरक्षणाचा आंदोलनाचा फटका कमी अधिक प्रमाणात आपल्याला बसला असं देखील विधान केलं होतं. संजय जाधव यांच्या विजयानंतर विजयी मिरवणुकीत काही मराठा बांधवांनी मनोज जरांगे यांचे फोटो झळकावले. मराठा आरक्षण आंदोलन व मनोज जरांगे यांच्या फॅक्टरचा लाभ परभणीतील महाविकास आघाडीच्या उमेदवारास झाल्याचं आंदोलकांनी सुचवलंय. त्यामुळे मराठा आरक्षणाचा जोर या ठिकाणी देखील लाभला आणि म्हणूनच जरांगेंच्या पराभवाला हा कारणीभूत ठरला असं म्हणायला काय हरकत नाही. तिसरा चर्चेचा आणि महत्त्वाचा ठरलेला मतदारसंघ म्हणजे बीड. बीड लोकसभा निवडणुकीची मतमोजणी अतिशय नाट्यमय घडामोडीवर झाली असं म्हणायला हवं. बीडमध्ये मतमोजणीच्या 32 फेऱ्या झाल्या. त्यानंतर पुन्हा तणावाची स्थिती देखील निर्माण झाली होती. यानंतर फेर मतमोजणी झाली आणि अखेर बजरंग सोनवणे यांनी 6553 मतावर आघाडी घेत विजय मिळवला. बीडमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा विरुद्ध वंजारी हा वाद उफाळल्याचं पाहायला मिळालं. मराठा आणि वंजारी या जातीमध्ये अनेक मोठ्या प्रमाणात भांडणं देखील झाली, दगडफेक झाली. यामुळे बीडमध्ये मोठ्या प्रमाणात जातीय ध्रुवीकरणावर निवडणूक झाली असं म्हणलं तरी काय हरकत नाही. निवडणूक पार पडल्यानंतर बीड लोकसभेच्या निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे मला फायदा झाला अशी कबुली बजरंग सोनवणे यांनी अगोदरच दिली होती. त्यामुळे बीडमध्ये विजय मिळाल्यानंतर बजरंग सोनवणे यांनी रात्रीच आंतरवाली सराटी गाठून मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. या भेटीमुळे बीडमध्ये जरांगे फॅक्टरने बजरंग सोनवणे यांची ताकद वाढवल्याचं शिक्कामोर्तब झालं. आता या तीन मतदारसंघात विजयी झालेल्या उमेदवारांनी जरांगेंना दिलेलं श्रेय, मराठा आरक्षणाचा पडलेला प्रभाव आणि यामुळे मनोज जरांगेमुळेच महायुतीच्या नेत्यांचा पराभव झालाय असं म्हणलं जातंय. दरम्यान यावर तुमचं मत काय? खरंच या तिन्ही मतदारसंघात मराठा आरक्षणामुळे आणि मनोज जरांगेमुळे महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाला काय? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.